Unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली तूर ज्यामध्ये आपलं जे साडेदहा फूट अंतर आहे त्यामध्ये आज रोटर चालू आहे. आता <clears throat> तुरीमध्ये रोटर करणे का गरजेचं आहे हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय. मित्रांनो, जेव्हा आपण रोटर करतो तर काय होते की ऑक्सिजन ऑक्सिजनचं आदानप्रदान होते. म्हणजे जर कार्बन डायऑक्साईड किंवा ऑक्सिजन तुरीला जो लागतो त्या सगळ्या गोष्टी ह्या रोटरमुळे होतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता समोर पाऊस येईल नाही येईल तो भाग, जर पाऊस आला तर काय होते की याच्यामध्येच आपलं तण जास्त वाढत चालते. जर याच्यामध्ये अंतर कमी असेल, आता तुम्हाला मी दाखवतो की दुसऱ्या याच्यामध्ये आपलं अंतर कमी आहे, जिथे आपलं अंतर साडेनऊ फूट किंवा काही काही शेतकरी साडेसात फुटावरच दोन तुरीची लागवड करतात, तिथे तुम्ही रोटर नाही केलं तरी चालेल, परंतु तुमची तूर कशी पाहिजेत, पूर्ण अशी आलेली पाहिजे, झुकलेली पाहिजे. आता इकडे तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये जे अंतर आहे ते आपलं अंतर भरते एकंदरीत साडेनऊ फूट आणि तिकडे आपला आहे साडेदहा फूट. तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमची तूर जर जास्त अशी फुटलेली असली तर तुम्ही त्याच्यामध्ये रोटर नाही केलं तरी गर चांगलं आहे. परंतु जर तुम्हाला असं वाटलं की उत्पन्न थोडंसं वाढायला पाहिजे तर रोटर करणं गरजेचं आहे. कारण काय होते, जेवढं तुम्ही याच्यामध्ये मोकळी हवा, खेळती हवा होईल तर काय होईल की या तुरीच्या मुळांना ती लागेल, त्यामुळे ऑक्सिजन किंवा इतर गोष्टी आणि हे तूर त्याच्यामुळे अशी फुटेल. आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं पाण्याचं नियोजन असेल तर तुम्ही याच्या शेजारी दांडसुद्धा पाडू शकता. दांड पाडताना सुद्धा तुम्हाला अंतर ठेवणे गरजेचे आहे की त्याच्यामध्ये मुळा तुटल्या नाही पाहिजेत. आता रोटर करताना रोटर चांगल्या पद्धतीने रोटर पाहिजेत. म्हणजे इथं खाली तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने इथं खाली झालेलं आहे. काय होईल, जर तण समोर जर वाढलं तर ते काही उपयोगाचं ठरणार नाही. आता बरेच शेतकरी काय करतात की वरवर वरवर रोटर करतात, सरळ पळत पळत करतात, म्हणजे त्यांचा वेळ वाचावा ह्या गोष्टीनं. परंतु तसं न करता तुम्ही वेळ लागला तरी थोडंसं चालेल, पण चांगल्या पद्धतीने रोटर करून घ्या. इकडे तुम्ही बघू शकता की आता जिथं तुम्हाला तण आहे तिथं मी दाखवतो. आता इथं तण आहे, हे तण रोटरमुळे काय झालं की पूर्ण खाली खालचं सगळं तण याच्यामधलं निघून गेलेलं आहे. म्हणजे आता अजून जनरल हे जे पीक यायला आपल्याला तीन महिने आहेत, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, चार महिनेच पकडा, जानेवारीपर्यंत तूर पीक आपल्याला येते हे माहिती आहे. मग चार महिन्यामध्ये जर तुम्हाला तण नको आहे तर असंच रोटर करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये एकच रोटर लागलं, नाहीतर एवढी पण जागा सुटायला नाही पाहिजे, म्हणजे जवळून थोडंसं अजून अंतर कमी करायला पाहिजे. हां, जर तुमची तूर चांगल्या प्रकारे फुटलेली असेल तर तुम्ही दुरूनच रोटर करा. काय होईल, जर तुम्ही जवळून रोटर केलं तर काय होते की त्याच्या मुळा किंवा इतर गोष्टी खराब होतात. अशा पद्धतीने तुम्ही रोटर करू शकता. काल आपलं सोयाबीन काढणं झालं, त्यानंतर आपण रोटर करणे म्हणजे लवकरच रोटर करणे गरजेचं आहे, कारण आता पुढे थंडी सुरू होणार आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा त्याला लाभ झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण याच्यामध्ये रोटर करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक एक नळी टाकून पाणी देण्याची सोय याला करणार आहोत. आता ही पेरणी जी आहे ट्रॅक्टरवरती आहे. तूर जर बघितली तर तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने तूर तूर ही फुटलेली आहे, परंतु अजून आपलं उत्पन्न वाढण्यासाठी किंवा इतर गोष्टी होण्यासाठी आपण याच्यामध्ये आणखी पाण्याची सुविधा, त्याचबरोबर आता याला जर पाण्याची सुविधा केली आपण तर याला आपण खताची सुद्धा सोय करू. त्यामध्ये तुम्ही खत देताना आता जनरल जास्त खत कुठलं वापरू नका, एक साधं खत युरिया. काय होईल युरियामुळे आता ही जी पिवळी पडलेली पानं दिसतात आपल्याला, तर ही पिवळी तूर एकतर याच्यामध्ये पाण्याचा अभाव आणि आपल्याला माहिती आहे की जर आपण युरिया सोडला तर युरियामध्ये युरियामुळे काय होते की हे हाड म्हणजे इथं बघू शकता तुम्ही की हे बारीक बारीक ज्या डांगा आहेत तर ह्या चांगल्या पद्धतीने फुटतील आणि याला सुद्धा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला करणे गरजेचे आहे. आता तुरीमध्ये सध्या परिस्थितीमध्ये जर तुमचं सोयाबीन काढणं झाले असेल तर रोटर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. ओल तुमच्या जमिनीत किती आहे काय आहे, आता जर तुम्ही जर त्याच्या वया जर जास्त अंतर ठेवलेलं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याची लागवड करू शकता मधात तीन फाडवरती, म्हणजे जो कोरडा हरभरा म्हणतो आपण त्याला, तो हरभरा तुम्ही याच्यामध्ये पेरू शकता. परंतु जर आता इथं बघितलं तर इथनं हे तीन फूट तुम्ही बघा, इथनं तीन फूट आणि इथनं तीन फूट हे फुटायलाच पाहिजेत. त्यामुळे तीन दुने सहा आणि मधात एखादा फूट गॅप राहिला तर काही हरकत नाही, तेवढ्या याच्यामध्ये आपलं येत नाही. जर तुमचा गॅप जास्त राहत असेल, तुम्ही जास्त दूर दूर लागवड केली असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी करणे गरजेचे आहे. परंतु हा व्हिडिओ बनवण्याचा एक उद्दिष्ट आहे की रोटर करणे का गरजेचं आहे, त्यासाठीच आपण हा व्हिडिओ इथं बनवलेला आहे. तुम्ही जर तूर बघितली तर चांगल्या पद्धतीने ही कोरडीची तूर आहे सध्या परिस्थितीमध्ये. आपली जी बागायतीची तूर आहे ते सुद्धा आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. कोरड्या शेतामध्ये अशा पद्धतीने आपली तूर आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला आता पाण्याची सोय आपण करणार आहोत. त्यामुळे जर तुमचं जरी कोरडीचं क्षेत्र असेल किंवा काय असेल तरी रोटर करणे गरजेचं आहे. रोटर केल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा लाभ होईल.
कोरड्या शेताला आपण खत देऊ शकत नाही. जर तुम्ही बागायती किंवा पाण्याची सोय करत असाल तरच तुम्ही त्याच्यात खत टाका. अशा पद्धतीने हा व्हिडिओ बनवण्याचा हा आपला उद्देश आहे की रोटर करणे का गरजेचं आहे. तर मग भेटूया मित्रांनो नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही बघू शकता की कशी आता सध्या परिस्थितीमध्ये तूर आहे. याच्यामध्ये जे अंतर आहे हे नऊ फूट आहे, तिकडे जास्त आहे साडेदहा फूट. त्यामुळे याच्यामध्ये एकच रोटर चाललं, तिकडे दोन रोटर चालतात. रोटर करताना जेवढं जवळ करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. फक्त लक्ष ठेवा की कमीत कमी अर्धा फूट सुटणे गरजेचे आहे. इथं बघू शकता तुम्ही की अर्धा अर्धा एक, तुमच्या याच्यामध्ये अर्धा फूट सुटलं तरी चांगलं आहे, तिथपासून तुम्हाला मुळांचा धोका नाही आहे. जर तुम्ही अंतर एकदम कमी सोडत असाल तर त्या गोष्टी तुमच्या मुळे तुटणे किंवा काय होणे ह्या होतात. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, रोटर करून घ्या. रोटरमुळे चांगल्या पद्धतीने तुमची तूर फुटते हा सगळ्यांचाच अनुभव आहे. जे आपण कपाशीमध्ये किंवा इतर सोयाबीन असो किंवा दुसऱ्या गोष्टी असो त्याच्यामध्ये ज्या प्रकारे आपण पाळी लावतो म्हणजे वखरणी डवरणी करतो त्याच पद्धतीचा फायदा ह्या तुरीला रोटरमुळे होतो. अशा ह्या गोष्टी एकंदरीत. जर व्हिडिओ तुम्हाला पुन्हा एकदा आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर तूर उत्पन्न घेत असाल तर रोटर करा आणि तुम्हाला किती उत्पन्न होते काय होते ह्या कमेंटच्या माध्यमातून सुद्धा सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा तुरीबद्दल कशा पद्धतीने काय करता येईल हे करता येईल. आपण जेव्हा तुरीची लागवड केलेली आहे, बागायतीची, कोरडीची, हे सगळे व्हिडिओ आपण एक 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 करत चॅनलच्या माध्यमातून टाकलेले आहे, ते सुद्धा तुम्ही बघा कशा पद्धतीने आपली तूर आहे, त्यासुद्धा तुम्हाला गोष्टी एकंदरीत लक्षात येतील. हे कोरडीची तूर आहे. यानंतर आपण ज्या दोन वेगवेगळ्या शेतामध्ये बागायतीची तूर आहे त्यासुद्धा आपण एक एक व्हिडिओ टाकून बघण्याचा प्रयत्न करू. तर आज रोटरबद्दल होतं, उद्या पाणी.